आमचा पिट्टू पापड टी व्ही बघत बघत पापड खातोय. अजून टी व्ही बघतोय आणि पापड खायला लागलाय. जेवून झालं आणि आता पापड खातोय.
ये क्या हो रहा है मेरे भाई?
पापड खातोय. दादा कालोखात बसलाय, लाईट बीट बंद करून तुम्हाला दिसणार नाही. हा इथून बघू वैशू काय करते. कुठे गेली ताई? आहे नाही मी असं जेवाय गेले. इथे बघू काय चाललंय. बघ कसे जेवायला बसल्यात. छोटूशी बघ, छोटूशी दिदुली बघ कशी जेवायला बसले. तू काय करते छोटूशी दिदुली? कशी काय करते? अशी नको तुला जेवण. नानू नको का? नाही.
नको ना नानू.
काय बनवलं आज?
डाळ भात.
डाळ भात. घे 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 मम्म घे. नाही कुठे गेला आता? नमिकाचा आवाज येत होता ना.
गेली स्टेशनला चालले ना रे.
काय नाही चालले, मला पण जायचं आहे.
तिला काय
ए बघ कशी डोकली बाय डोकली बाय बसले बघ कशी कशी बसले. दीदीला चालून दाखव, चालून दाखव. उठ उठ उठ, ये इकडे माझ्याकडे माझ्याकडे ये, चालून दाखव ना. ये काय घेऊन आला लोणचा? तोंड बघ कशी करते.
लोणचा घेऊन बसली.
ये तिकडे पापड खायला बसला एक, आणि इकडे पडला. चला चालली मी स्टेशनला. वैशाली गेली स्टेशनला, थोडं काम आहे. वैशाली स्टेशनलाच भेटली मला, स्टेशनला गेले. मी पण आता चालले. हे बघा कशी टी व्ही बघायला लागले. आज ध्रुव वगैरे कोणच नाही आहेत ना, तर टी व्ही बघायला एकटीच आहे. सगळं गेलं स्कूलला. तर चला मी पण चालले स्टेशनला. भेटले मला इथे
बाबूचा कुठं लागेल तिथे.
आता आम्ही दोघी पण आलो.
आणि
जरा आम्ही आता आलो घरी आणि आता चाललो पोरांना आणायला. भरपूर दिवसांनी मी चालले आज, आता मी जात नाही आणायला.
आम्ही पाहुण्या पण आमच्या दोघी आहेत ना, एक छोटी आणि एक मोठी.
आमचं दोन
आम्ही दोघे आणि पाहुण्या पण चाललंय. हिला तर बापरे एवढी घाई, सोडायला घाई, आता आणायला घाई.
सकाळपासून घाई झालंय.
तुला बोलते जाणं उभी राहते, बोलते मी बायका राहते ना गेटच्या जाणं उभी राहतो.
हा मग काय करशील एवढा वेळ उभं राहून? पाच वाजल्यापासून तयार झाले जायला.
मग एवढी घाई आहे तिला जायची.
तू पण येते आणायला दादाला.
दादाला आणायला जायचं ना आपण? हा दादाला आणायला
चला आम्ही चला. घाई बघा किती झाले. धावत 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 पुढे पुढे आले. शाळा सुटली म्हणून तिला एवढी घाई झाली. शाळा आज मोठ्या मुलांची पण सुटली. आज आम्ही उशिरा आलो.
आई असते
हा ना, ह्याला तर नुसतं बॅग घाय घाय माझ्याकडे दिली आणि हा तिला घ्यायसाठी बघ.
त्यासाठी बॅग दिली म्हणून तुझ्याकडे बॅग दिली त्यांनी. हे खाली बघून चला.
आणि खाली बघून चाल ना तर तिला पण जाशील झोपवशील खाली ना तू पण. टणकाट टकल्या. चल आता हे बघ पोचल्या पोचल्या. कुठे गेला? गेला पण मध्ये. आम्ही पोचलो. लपलाय काय करायला लागलाय रे? शूज काढतोय. हा चला.
चला
आली दिदुली, चालत आली का तू? थकली तू? थकली का? बघते
थकलो एवढीशी हा बघ जा काय करतो बाबा.
काय करतात बघ जा. ते बघ काही हे बघ कशी मस्ती चालू आहे यांची. बघ आल्या आल्याच लगेच स्कूल मधून आलाय ना लगेच नाटक. हे बघ उठ, कपडे काढ, हे तुझ्याला घालायचे तुझ्याला. बाबू स्कूल मधून आल्याला कपडे चेंज करायचे. थांब, उठ लवकर बाबू, त्याला सोड. पडला ना का तू मार खाशील तू माझ्यातून.
ओय, बस झालं, चल.
तुम्ही जातात ना मच्छी घेऊन?
चाललो ना योबा ना नट्ट्या. त्याच्याकडे कपडेच नाही,
हा बघा कसा स्कूल मधून आलाय, होमवर्क वगैरे करायचं, चाय नाश्ता करायचा ते नाही ना, पप्पाच्या मागे लागलाय.
त्याच्याकडे कपडेच नाही दुसरे.
बघा ना
हे बघ एक शर्ट काय टी शर्ट आहे बघ, एक धुतलेलं नाही.
मच्छी घेऊन जाताना आता हे चालल्यात.
मी चाललो आता मच्छी घेऊन. काल तुम्हाला ब्लॉग दिसला नसेल, काल शूट वगैरे काय केलंच नाही, तर माझ्या ब्लॉगमध्ये येऊन बघा,
हाय
यांच्या ब्लॉगमध्ये नका बघू. आता माझ्या ब्लॉगला थोडं मला सपोर्ट करा.
माझ्या ब्लॉगमध्ये पण बघा. ही आणि ही आमची मायरा अंघोळ करून आले, अंघोळ करून आले आमची मायरा, मायरा हिरोईन. बघा आमची मायरा कशी अंघोळ करून आले, बघू शकता.
हा दुसरा
बघा ह्यांनाच बघते ती. मच्छी भरून ठेवले, मच्छी घेऊन चालला ती. मच्छी पीठ पीठ आणि मच्छी घेऊन चालल्यात. आणि ह्याला आई अंघोळीला आवाज देते. अ, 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 संध्याकाळची अंघोळ आहे करायची तर अंघोळीला आवाज देते, तर कार्टून बघायला लागलाय. थांबा आता याचं कार्टूनच चेंज करते.
चल
बघा टी शर्ट बदलून ना बसलाय, आता चाललाय.
चल
चालले हे लोक आत्याकडे चालल्यात मच्छी घेऊन. मच्छी आणि पीठ तांदळाचं. मी गाणी बघायला, मायरा आणि मी गाणी बघायला दोघी जणी.
घरी कोण लावले?
थांबा कडी खोलून देते. कडी खोलायला बघा किरण भाऊंना बोलवलं, कडी लागलेली होती म्हणून.
तर मित्रांनो मी आता घेऊन मच्छी मच्छी हे आहे पीठ.
बघा कसे किरण कशा नाचतो किरण काका, कशा नाचतो किरण काका, नाचायला लागलाय.
चला आता मी चाललो.
बघा कशी बघते किरण भाऊ.
आणि बघा इकडे मायरा आणि इकडे ब्लॉग पण चालू आहे.
किरण भाऊ नाचतात तर ती बघायला लागली.
आता मी निघालो.
इथे बाबा पण आला.
इकडे बाबा पण आता आला बाहेर.
चला, कशी करतात ह्याचं बघा काय चाललंय कोपऱ्यामध्ये. मैना काय करते? हा बघा, हा आला ना काही पळते. अरे वा, अरे वा, नाचा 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 नाचा. बघा माझी ओ आर एस घेऊन ना काय करायला लागलंय. आता ही जाईल हा, आता ही जाईल, आता हा घेईल. काय आहे? खाऊ आहे का? खाऊ आहे. हा बघतो तिच्याकडे कसा. आता बघेल बघेल आणि मग काय काय सांगते, काय सांगते दादाला? काय आहे ते? आणि नको. हा आला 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 आला. बघ बघा, नको रे. काय करतो दादा? दादा काय करतो? हा ना, मग डाकू आहे डाकू. ए डाकू, काय कशाला हैराण करतो तिला? ही बघा कशी पळाली, अशी पळते लगेच, अशी पळते ही. डाकू आहे डाकू आमचा. कशी वाकून बघते मी त्याच्याकडे कॅमेरा करते तर. दादा कुठे? दादा दादा कुठे? दादा दादाला आवाज दे. आवाज येतोय मला, पण आता बघू दे आल्यात का. आता येतील रूम मध्ये, बघू काय आहे. आ आला या.
ते काय असं नोटी आल्यात वाटते कॅमेरा जवळ.
मग काय
टॉर्च पण बघ. तुमचा काय
नोटी नोटी देणार तर. हे बघा पप्पा आला का? जा ना पप्पा जवळ जा. नाही नाही नाही.
ठीक
आ, चला. त्यांनी बघा काय आणलंय आता. आता काय करता हो?
प्रॅक्टिस
कसली
सारे गम पद्धतीसाठी.
हा
ए तिकड लांब हो, तिकड लांब.
बोर्ड ह्याच्या समोर कशाला काढला बोर्ड?
बघा हा काय करतोय का, त्याचा पप्पा पियानो वाजवायला लागलाय प्रॅक्टिस करायला.
थांब थांब.
हा बघा, अजून बघायचं आहे, एक कमी होती, हे बघ ही पण आली. हा हे बघा कशी बघते वाजवायला लागलं तर. हा बघा जेवण सोडून आलाय, जेवायला बसलेला, ह्याचा आवाज ऐकून आलाय. हा बघा कसा बघतोय ह्याचा रिएक्शन, हा कसा खुश होतोय, मध्ये मध्ये बोलतोय. ती बघा ती पण आली. हा आता हा असे असंच हे दोघं जण हैराण करतात. कोण काय करायला लागला की हे दोघं असेच हैरा हैराण करून टाकतात, काही काम नाही करून. आता ती पण तिकडनं मध्ये मध्ये बोटं घालेला. आणि हा पण बघतोय बघा कसा, हा कुठून आवाज येतोय ते बघ, कसला असतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, बोलली होती ना मध्ये मध्ये बोट. असे हे आमचे हैराण करतात. बघा
ए ए
तिकडनं ती बघा तिचं जे हे बघा कशी <laughs> ह्यांची मस्त चालू. आता ह्यांना काय प्रॅक्टिस करून देणार नाही. चला मी चालली,
ए ए
थांबवा. हे
थांब रे, बंद केलंय ना. No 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 no.
कसं हैराण करायला बघा, वाजूनच नाही देत. ए काय नखरे चालल्यात, ती डोकं आपटते दरवाजावरती. मित्रांनो जेवायला या. बघा माझी तब्येत डाऊन आहे, पोटात गडबड चालू आहे, म्हणून मला फिकं खाणं झालं, म्हणून मी दाल खिचडी बनवली. आणि इथे बघा माझ्यासमोर काय घेऊन बसल्यात.
डॉक्टर मला बोलला का पेशंटला दाल खिचडी दे आणि तू हे खा, असं मला डॉक्टर बोलला म्हणून खातोय.
बघा माझ्यासमोर असं खातात आणि मला दाखवतात.
डॉक्टर बोलले म्हणून खातोय, आता मी असं खात नाही.
बघा आमचा हगीस मॅन हा जेवून बसलाय, बघा कसं लोलायला लागलाय.
आता परत झोप.
तर चला जेवायला या.
तर जेवायला या. तर चला.
हसून जसा.
ए, सकाळ ट्युशनला जायचंय,
नाही.
चल झोप. आणि ह्याचं बघा इथे काय चाललंय, कचरा खा काढून ना झोपायचं. तर तर चला मंडळी, यांना दो ह्याचं सकाळचं ट्युशन आहे, त्याला आता झोपते, तो दुपारी झोपला नाही आहे. तर असंच आपण भेटूया पुढच्या ब्लॉग.
पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा आणि बाय बाय आणि घंटी पण दाबून नक्कीच.